एक जुनं सुंदर गाणं आहे जे आजही आठवलं तर हळुवारपणे गुणगुणावं असं वाटतं. पन्ना की तमन्ना है हिरा मुझे मिल जाए. मंडळी, हा जो पन्ना जे पात्र आहे हे चित्रपटात आहे, गाण्यात आहे, मात्र हा शब्द सध्या राजकारणात निवडणुकीत प्रचंड गाजतोय, धुमाकूळ घालतोय. तुम्ही आता म्हणाल हा पन्ना कोण, त्याचा इथं काय संबंध? थांबा, त्याचा शोध घेणार आहोत आज आपण लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. 2014 साली सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करत काँग्रेसच्या विरोधात असं प्रचंड असं मोठं वातावरण भाजपवाल्यांनी तयार केलं आणि त्याचा फायदा घेत मोदी लाटेत हे सरकार आलं मोदींचं, भाजपचं. 2019मध्येही त्यांनी सोशल मीडियाचा वापर केला, मात्र त्यावेळी त्यांनी वेगळा प्रयोग केला, तो म्हणजे मतदान प्रक्रियेशी संबंधित कार्यकर्त्यांची फळी जोडणे. आणि त्याच्या वापरातून त्यांना काही ठिकाणी यश मिळाल्यानंतर 2024च्या निवडणुकीपूर्वी वर्षभर ही प्रक्रिया त्यांनी संपूर्ण देशात राबवली, महाराष्ट्रात राबवली, पश्चिम महाराष्ट्रात राबवली. तर या प्रक्रियेचं नाव होतं पन्ना प्रमुख. पन्ना प्रमुख म्हणजे मतदार यादीचं जे पान असतं त्या पानाचा एक प्रमुख प्रत्येक कार्यकर्ता भाजपनं नेमला. जेवढी काही पानं असतील, हजारो असतील का जे काय असतील ते, तर त्या एका पानामध्ये 20 ते 25 मतदारांची नावं असायची. तर त्या नावाच्या वरची लिस्ट तयार करायची त्या पन्ना प्रमुखानं आणि त्याच्यात त्याने त्यात ABC 3 category तयार करायची आणि त्याप्रमाणे त्या लोकांशी रिलेशन ठेवायची. ए म्हणजे जे मोदींचे फॅन आहेत, जे भाजपला मानतात, भाजपलाच नेहमी मतदान करतात, असे जे भाजपचे कट्टर कार्यकर्ते नाहीत, मतदार आहेत, अशा लोकांचा एक ग्रुप तयार करायचा, व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा, फेसबुकला त्यांना जोडून घ्यायचं. सकाळ संध्याकाळ त्यांना गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग करता करताच मोदी सरकारनं आज काय चांगलं केलंय, फडणवीस काय म्हणाले, हे पोस्ट टाकता टाकताच विरोधकांची खिल्ली उडवणे मी सुद्धा त्याच्यावर हळूच टाकायचे, जेणेकरून हे सगळे मतदार आहेत ते ऑटोमॅटिक ते व्हायरल करत जातील. हे तो ए गटाचा तो काम ते पन्ना प्रमुखाचं. त्यानंतर दुसरा जो ब गट होता तो म्हणजे हा मतदार कधी काँग्रेसला मतदान करायचा, कधी भाजपला करायचा, कधी राष्ट्रवादीला करायचा. त्या त्या निवडणुकीत त्या त्यावेळचे विषय बघून, उमेदवार बघून, स्थळ, काळ, परिस्थिती, वेळ पाहून त्या मतदाराच्या मूडप्रमाणे जे मतदान केलं जायचं त्यांचा तो हा ब गट होता. इथं मात्र त्यांच्याशी थेट कनेक्ट करण्याच्या सूचना, आदेश या पन्ना प्रमुखाला होते. त्याप्रमाणे तो गेले 6 महिने या लोकांशी संपर्कात राहायचा, त्यांच्या घरी जायचा, चहा घ्यायचा, जवळीक साधायचा, त्यांचे काही कौटुंबिक अडचणी, प्रॉब्लेम असेल तर दूर करायचा प्रयत्न करायचा, सरकारी पातळीवरचे त्यांच्या जर असेल काही कामं ते करून द्यायचा. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून या ब गटाशी पन्ना प्रमुखांना जवळीक साधून त्यांना आपल्यासोबत आणायचं हे त्यांचं ते काम होतं.
या 6-7 महिन्यामध्ये या पन्ना प्रमुखाचा एवढा गाजावाजा झाला तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरा जो गट आहे, ए बी सी तीस तीन सांगितलं, सी म्हणजे जे आजपर्यंत कधीही भाजपला मतदान करत नाहीत असा जो एक विशिष्ट समाज आहे, घटक आहे, त्यांच्यावर पूर्ण फुली मारायची, त्यांच्याशी चर्चा सुद्धा करायची नाही, त्यांच्याकडे पाहायचं सुद्धा नाही. काय जे कॉन्सन्ट्रेशन करायचं ते ए आणि ब वर करायचं, हे पन्ना प्रमुखाचं काम होतं. मग आता या पन्ना प्रमुखाचा एवढा गाजावाजा झाला कारण त्यांचे भाजपचं ॲप काय, रोज या पन्ना प्रमुखांचे रिपोर्ट काय, पन्ना प्रमुखाचे बूथ प्रमुखाला, बूथ प्रमुखाचे शहर प्रमुखाला, शहर प्रमुखाचे वर पण जायचे, कुठलं काम कसं चाललंय काय नाही, याच्यामुळं काँग्रेस असेल राष्ट्रवादी तिथले नेते सुद्धा हबकले. कारण इकडे यांना बूथवर कार्यकर्ते मिळत नाहीत बसायला विरोधकांना, आणि यांनी पन्ना प्रमुख प्रत्येक पणाला कार्यकर्ता दिलाय. म्हणूनच की काय अबकी बार 400 पार, अबकी बार मोदी सरकार या ज्या काही घोषणा आल्या त्या पन्ना प्रमुखाच्या आत्मविश्वासातून भाजपनं दिल्या असाव्यात असा एक कयास आहे. असो, या पन्ना प्रमुखाचं जे एक वातावरण तयार केलं होतं तो भोपळा मतदानाच्या दिवशी फुटला. मतदान सुरू झाल्यानंतर अनेक मतदान केंद्रांवर मतदार परत येऊ लागले, त्यांचे नावच गायब झालेत मतदार यादीतनं. आणि विशेष म्हणजे दुपारनंतर हळूहळू लक्षात येऊ लागलं की हे बहुतांश मतदार भाजपला मतदान करणारेच आहेत. उदाहरण दाखल व्हायचं तर सोलापूर शहर उत्तरमध्ये संध्याकाळपर्यंत 6 ते 7 हजार लोकांची नावं गायब झालीत असं लक्षात आलं आमदार vijaykumar deshmukhांच्या. तेव्हा तंतन करण्यात, वाद घालण्यात प्रशासनाची काहीच अर्थ नव्हता. ही नावं कुणी गायब केली? हे फक्त शहर उत्तरपुरतं नाही, प्रत्येक मतदारसंघात असं झालं आहे. भाजपशी संबंधित मतदारांची नावं कुणी गायब केली असा जो प्रश्न निर्माण झाला त्याच्यापेक्षाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे मग पन्ना प्रमुख काय करतो ते यांचे 6 महिने, 6 महिन्यापूर्वी यांच्याकडे एक लिस्ट दिली होती, पान दिलं होतं, पानातली यादी होती. त्याच्यानंतर हीच यादी अपडेट करून 1 महिन्यापूर्वी निवडणुकीच्या त्यांच्याकडे पुन्हा सोपवली होती, ती त्यांनी बघितली नाही का? खूप असे नवीन प्रश्न या भाजपमध्ये तर गोटा झालेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये कृतज्ञता मेळावा भाजपनं जो घेतला सोलापुरात, त्या मेळाव्यामध्ये अनेक नेत्यांनी आरोप केला की बोगस मतदार हा सुद्धा आम्हाला मोठा फटका बसलेला आहे. एकच व्यक्ती शहर दक्षिणमध्ये राहत असेल, दक्षिणच्या शहराभागात, तर त्याचं नाव मतदान मध्यमध्ये पण आहे नाव आणि उत्तरमध्ये पण आहे, उत्तरवाल्याचं मध्यमध्ये, असे प्रत्येक ठिकाणी 5-5 हजार अशी नावं नोंदवली गेलीत असं भाजपचा आरोप होता. आता यातून दोन गोष्टी निर्माण होतात. एकाच व्यक्तीचे 3 ठिकाणी जर नावं असले तरी एका बोटाला एकच शाई लागणार आहे, एकच व्यक्ती 3 ठिकाणी जर मतदान तर करणार नाही. मग ही 3 बोगस नावं तयार करण्याचा हेतू काय होता किंवा या बोगस मतदाराच्या नावावर दुसरे कोणी मतदान केलंय का, असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि पुन्हा इथं पुन्हा तोच प्रश्न, पन्ना प्रमुख काय करत होते? त्यांच्या पन्नामध्ये अचानक ही नावं जर वाढली असतील जे त्यांच्या गल्लीमध्ये ओळखीचे नाहीत, पन्ना प्रमुख शक्यतो कुठला ज्या गल्लीतलं नाव आहे त्याच गल्लीतला असायचा, त्या गल्लीत ही नावच नाही तर अचानक आली कुठली? आणि त्या गल्लीतली त्याची नावं गायब झाली झाली त्याला कळाल कसं का नाही? असे अनेक विषय यातून सुरू झालेले आहेत. असो, हा भाजपच्या आत्मचिंतनाचा विषय, त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं आणि त्यांना किती मिळणार होते खासदारांना, तर किती खासदार आलेत, हा तो त्यांचा विषय. मात्र या मेळाव्यामध्ये अजून एक आरोप असा केला गेला, एक भोगावचं जे उत्तर सोलापूर तालुक्यातलं गाव आहे, या ठिकाणच्या ज्या राष्ट्रवादी महिला अजित गटाच्या ज्या नेत्या आहेत उज्ज्वलाताई पाटील, यांनी तक्रार अशी केली की त्यांच्या गावात 150 नावं त्यांना माहीत नसलेल्या अकस्मातपणे यादीत घुसवली गेलीत. जी गेल्या इलेक्शनला 25 नवीन नावं होती, आता 150 झाले. तर ही नवीन नावं कुठून आली, का घुसवली गेली, याचं मतदान कोणी केलं, याचा शोध घ्यावा असं त्यांनी पत्र सुद्धा दिलं प्रशासनाला. आणि भाजपच्या नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं असं म्हणे की असं भोगासारखं प्रत्येक गावागावात झालंय, त्यामुळे आमचा पराभव झाला. आता या भोगाव प्रकरणामध्ये लोकमत टीमनं जर डीपमध्ये जाऊन थोडीशी अधिक माहिती घेतली असता वेगळं चित्र समोर आलं. त्या ठिकाणी बाळकृष्ण रेणके, होय, रेणके आयोगाचे जे प्रमुख आहेत, त्यांची तिथं जागा आहे, जमीन आहे, त्यांनी ते भटक्या विमुक्तासाठी पूर्वीपासून काम करतात. त्यांनी काही भटक्या विमुक्त समाजातल्या काही लोकांना त्या ठिकाणी पुनर्वसित केलं आहे, त्यांना तिथं जागा दिली आहे कसायला, कमवायला, रोजीरोटीसाठी. तर त्या लोकांनी नंतर स्वतः मतदार तर ते तर राहायला आल्यामुळे मतदार यादीमध्ये त्यांनी त्यांचं नाव नोंदवलं आहे. मात्र गंमत त्याच्यामध्ये की गावातल्या जे गावगाडा जे असतो, गावगाडा चालणारी जी नेते मंडळी असतात त्यांना या प्रक्रियेत न घेतल्यामुळे जो राजकीय इगो दुखावला गेलाय तो यातून समोर आलाय असं विरोधकांचा आरोप आहे. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक जुनी प्रथा आहे, बाहेरच्या कुठल्याही भटक्या समाजाला किंवा भटक्या माणसाला गावामध्ये स्थिर होऊ दिलं जायचं नाही. ती चुकीची प्रथा होती. नंतर जसं जसं आपल्या देशातली लोकशाही बळकट होत गेली, माणसाला माणसाची किंमत कळत गेली, त्यानंतर ही प्रथा जवळपास नष्ट होत गेली. मात्र आजही राजकीय दृष्ट्या नवीन माणूस गावातल्या गाव नेत्याला चालत नाही हे यातून स्पष्ट झालं. असो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपला जो इथं पराभव झाला, काँग्रेसला 0.75 लाखापेक्षा जास्त जो लीड मिळाला, त्याची प्रमुख कारणं निवडणूक सुरू झाली तेव्हापासून आपण सांगत आलो आहोत की चित्र काय दिसतंय. ग्रामीण भागामध्ये मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय तिन्ही समाज घटक काँग्रेसच्या बाजूने आणि भाजपच्या विरोधात गेलेत. भाजपच्या विरोधात राग ते काढणार आहेत आणि तसंच झालं. मोहोळ आणि मंगळवेढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघात 1 लाखापेक्षाही जास्त लीड काँग्रेसला मिळालं आणि त्यातूनच काँग्रेसचा विजय झालेला आहे. हे स्पष्ट असतानाही बोगस मतदार, डुप्लिकेट मतदार, मतदारांची संख्या कमी झाली, त्यांच्या कमी झाली, यावर जी चर्चा करते हरकत नाही, हा सुद्धा असू शकतो पराभवाचा एखादा, पण सिंहाचा वाटा जो आहे तो हे तीन समाज घटक आहेत.
तर भाजपनं या समाज घटकांना आता सोबत कसं जोडायचं याच्यापेक्षा हे बाकीच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात जो मेळाव्यामध्ये वेळ घातला, ते पाहता आगामी विधानसभा निवडणुकीला ते कशा पद्धतीनं सामोरं जाणार हा एक लोकांसाठी संशोधनाचा विषय राहिला आहे. हे नक्की नक्कीच या विषयावर आता चर्चा होऊन जाऊ द्या. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.